आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
म्हसवड नगरपरिषद निवडणुकीत आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळाली. सकाळी अकरा वाजताच उमेदवारांनी समर्थकांसह नगरपरिषद कार्यालयात हजेरी लावत जोरदार शक्ती प्रदर्शनाची सुरुवात केली. दुपारी तीन वाजेपर्यंत वातावरण चांगलेच तापले होते. आज नगराध्यक्षपदासाठी एकूण बारा अर्ज तर नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे तेवीस उमेदवारी अर्ज दाखल झाले.
आज उमेदवारांच्या अर्जाची छाननी असून यामध्ये कोणते अर्ज राहणार याबद्दल उत्सुकता लागली असून अकरा वाजता नगरपालिका सभागृहामध्ये अर्जाची छाननी होणार आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि नॅशनल काँग्रेस यांच्यामध्ये खरी लढत असून नॅशनल काँग्रेस पार्टी अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये ही चुरस दिसून येणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोण नक्की उमेदवार होणार हे आज निश्चित होणार असून ए बी फॉर्म दिलेल्या नगरसेवकांनी नगराध्यक्षांना यामध्ये वैधता मिळणार आहे. यामुळं या अकरा वाजताच्या सभेकडे सगळ्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपण पाहतात mandeshi news. आपल्या परिसरातील अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपण सबस्क्राईब करा mandeshi news. mandeshi न्यूजच्या बातम्या म्हणजे विश्वासार्ह बातम्या. आपण पाहतात अर्ज भरतानाची ही चित्र आहेत. अर्ज भरताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आपल्याला दिसून येत आहे. या अर्जामध्ये अनेक तरुण उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. यामध्ये सहा नंबर प्रभागामध्ये वृषाल विजय टाकणे व पाच नंबर प्रभागामध्ये तरुण तडफदार युवक कार्यकर्ते शुभम कलढोणे यांनी अर्ज दाखल केलेला आहे. आपण पाहतात यामुळं या तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. आपण पाहतात mandeshi news.